Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगा येथील भोईरवाडीमधील एका 4 वर्षाच्या मुलीचा सर्पदंशानं मृत्यू झालाय. या मुलीचं नाव अफरोज अमीर शेख असं नाव आहे. अफरोज शेख ही सोमवारी रात्री घरी झोपली असताना तिला विषारी साप चावला. ही बाब कुटुंबातील व्यक्तींना समजताच त्यांनी तिला तात्काळ ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले. मात्र तिथे गेल्यानंतर परिचारिकेनं रुग्णालयातून डॉक्टर विशाल डुमरे यांना फोन करून माहिती दिली. डुमरे यांनी सदर मुलीला नागाचा दंश झाला असल्यानं तिला उपचारासाठी पुढे नारायणगाव येथे घेऊन जाण्यास फोनवरच सांगितले. मुलीला नारायणगाव येथे उपचारासाठी नेलं असताना तिला डॉक्टरांनी मृत घोषित केले. प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांनी वेळेत उपचार केले नसल्यामुळे तिचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. वेळेत उपचार भेटले असते तर मुलगी वाचली असती असं म्हणत संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी मुलीच्या नातेवाईकांनी केली आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे आणि मनसे तालुका अध्यक्ष तानाजी तांबे यांनी ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन सर्पदंश झालेल्या मुलीच्या नातेवाईकांची भेट घेतली. तसेच ओतूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यास उपचार करण्यासाठी टाळाटाळ का केली याबाबत जाब विचारून ओतूर येथील वैद्यकीय अधिकाऱ्याची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे फोनद्वारे तक्रार केली आहे. तसेच माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी सर्पदंश होऊन मृत्यू झालेल्या मुलीच्या नातेवाईकांशी भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पिंपळगाव जोगा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.